राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्या हस्ते लातूर पोलीस दलाच्या वतीने आयोजित प्रदर्शनाचे उद्घाटन. पोलीस दलाची स्थापना दिनानिमित्त लातूरच्या क्रीडा संकुलात पोलीस दलाच्या वतीने भव्य प्रदर्शन मेळावा भरवण्यात आला होता. या प्रदर्शनामध्ये जिल्हा पोलीस दलाच्या वतीने वेगवेगळ्या विभागाचे स्टॉल लावण्यात आले असून सदर प्रदर्शनार्थी उद्घाटन म्हणून राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्या हस्ते पार पडले. सदरचे प्र प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. अनेक शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी सहलीच्या रूपाने क्रीडा संकुलात प्रदर्शन पाहत आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना पोलीस दलाच्या कामकाजाची एक वेगळी ओळख होत आहे. सायबर सेल, भरोसा सेल, मानव तस्करी विरोधी पथक, बॉम्ब शोधक पथक, शस्त्र विभाग, crime branch, investigation van, dog squad, वाहतूक सुरक्षा, वायरलेस यंत्रणा, सुरक्षा हेल्पलाईन अशा विविध विभागाच्या माहितीचे आणि शस्त्राचे प्रदर्शन पोलीस स्थापना दिनानिमित्त भरवण्यात आले होते. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्यासह पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी प्रदर्शनाला भेट दिली. यावेळी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी विजया रहाटकर यांच्या यांना पोलीस दलाच्या वेगवेगळ्या विभागाची माहिती देखील करून दिली. विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी पोलीस दलाचे कामकाज जाणून घ्यावे. जिल्हा क्रीडा संकुलामध्ये सुरू असलेल्या पोलीस प्रदर्शनाचे सुरू असून याला विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळत आहे. सर्वच विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी प्रदर्शन पाहून पोलीस दलाच्या कामकाजाची माहिती जाणून घ्यावी, असे आवाहन यावेळी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी केले आहे. विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळाला. लातूर शहरातील विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी पोलीस दलाचे प्रदर्शन दाखवले जात आहे. दोन दिवस चालणारे हे प्रदर्शन पाहण्यास देखील मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची व नागरिकांची गर्दी पाहायला मिळत आहे. बहुतांश सर्वच शाळा विद्यार्थी पाहण्या प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. जणू विद्यार्थ्यांच्या सहलीचं प्रदर्शन पाहण्यासाठी शाळांकडून आयोजित केल्या जात आहेत, असे क्रीडा संकुलात पाहायला मिळत आहे. पोलीस प्रदर्शनाच्या पहिल्या दिवशी लातूर शहर व जिल्हा जिल्ह्यातील विविध शाळांच्या जवळपास आठ हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट दिली असून उद्या प्रदर्शनाचा दुसरा दिवस आहे व शेवटचा दिवस आहे. त्यामुळे सदर प्रदर्शनात जास्तीत जास्त नागरिक व विद्यार्थ्यांनी भेट घ्यावी, असे आवाहन लातूर पोलीस दलाच्या वतीने आता करण्यात येत आहे.
वायरलेसच्या माध्यमातून आपण चांगल्या प्रकारे मुलांपर्यंत पोहोचू शकतो. वेगवेगळे
आणि आपण ते रिव्ह्यू पण घेतो पिरियॉडिकली व्यवस्थित.
ते कसं?
आणि नंतर सर आम्ही ऑनलाईन पद्धती म्हणजे व्हिज्युअल पद्धतीने जे आहेत काही काउन्सिलर आहेत, डॉक्टर वगैरे किंवा सायकोलॉजिस्ट आहेत, त्यांच्या काही क्लिप घेऊन ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये विवाह संस्था काय, एज्युकेशन काय, जबाबदारी काय, म्हणजे तेही त्याच्यामधून आम्ही माहिती करून देणार टी व्ही स्क्रीनच्या माध्यमातून.
ॲक्च्युली हे सगळ्या पेशामध्ये काम करतात.
पन्नासचे वर पती पत्नीमधील सवेट व आपापसात प्रकरणे मिटवण्यात आली आहेत.
ते लातूर पोलिसांना
याशिवाय ज्येष्ठांना मदतीसाठी स्वतंत्र ज्येष्ठ नागरिक कक्ष, महिला व लहान मुलांवर होणाऱ्या अत्याचारांना प्रतिबंध करण्यासाठी सामाजिक जागृती, महिलांना कायदेविषयक मदत इत्यादी कामेही भरोसा सेलमधून केली जातात.
सर, आणि किती केसेस होतात महिन्यामध्ये? तीस चाळीस. मग आपण ते कसं करतो, म्हणजे काउन्सिलिंग कोण करतं मग त्यांचं?
चला, परत एकदा आपण ट्राय करूया. डाऊन.
काम करा.
Very good.
W C D कडे प्रोटेक्शन ऑफिसर असतात. प्रोटेक्शन ऑफिसर आणि डब्ल्यू सी डीमध्ये काउन्सिलर पण असतात. त्या त्या दोन दिवस ड्युटीज त्यांना मागून घ्यायचं आपल्याकडे, आपल्या या सेलला, आणि दोन दिवस त्यांनी तिथे यायचं. ज्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आपण पुरे पडू शकत नाही, तिथे काउन्सिलर जर आला तर
दामिनी पथकाच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यापर्यंत हे सगळं गेलं पाहिजे.
म्हणून त्यांची मदत घ्यायची आणि त्यांना.
सर, सर एक मिनिट सर सर थोडंसं थोडंसं.
सगळे सगळे ऑटोमॅटिक वेपन आहेत. ह्याचं नाव आहे S L R rifle, seven point sixty two M M S L R rifle. Seven point sixty two M एमचा round ह्याच्यामध्ये बसतो. याच्यामध्ये seven point sixty two M एमचा round बसतो. ह्याचं कारगर रेंज आहे तीनशे गजापर्यंतच्या आरोपीला आपण हिट फायर करून मारू शकतो. त्याच्यामध्ये येणारे हे seven point sixty two M एमचे हे राऊंड आहेत. ह्याची मॅक्झिमम कॅपॅसिटी आहे वीस राऊंडची आहे. हे सर्व जे वेपन आहेत ते ऑटोमॅटिक आहेत. हे एक बार रोड लोड जर केला वेपन तर बार बार डबल डबल लोड करायचं नाही. हे प पूर्वीचे वेपन होते, प्रत्येक राऊंड टाकल्यानंतर प्रत्येक वेळेस लोड करावा लागत होतो, पण आता ऑटोमॅटिक वेपन झालेले आहेत. त्याच्यानंतर हे जे आहे आपल्या इंडियन, आपल्या भारत देशानं तयार केलेलं इन्सास रायफल आहे. ह्याचं कॅलिबर आहे फाईव्ह पॉईंट फाईव्ह सिक्स. ह्याच्यामधील अम्युनिशन अम्युनिशन हे five point five six M एमचा ammunition येतो. ह्याचं पण कारगर रेंज आहे ह्याचं.
तर हे आपण ब्रीद कसं आपण फॉलो केलं जातं याचं एक स्किट बघणार आहोत. तर मी मुलींना विनंती करते की आपण स्किट सादर करावं. जीवन विकास प्रतिष्ठान संचलित सौ सुशीलादेवी देशमुख निवासी मुलींचे मूकबधीर विद्यालय सादर करत आहेत जनजागृती सायबर सुरक्षा स्किट. तर एक दृश्य आहे, पोलीस दादा काम करत आहेत आणि इकडे एक रस्त्यावरचा निर्जन असं स्थळ आहे आणि तिथलं सीन सुरू आहे. एक महिला आहे जी की रिक्षाची वाट बघत आहे आणि इकडे एक रिक्षावाला दादा त्यांना स्पॉट करतोय. अरे ही तर ही एकटीच दिसतीये, शिवाय ही खाणाखुणा करतीये, हिला बोलता येत नाहीये वाटतं. अरे थांबा, हा ही खूप छान संधी आहे, मी माझ्या मित्रांना फोन करतो.
झाले आणि माहीत नसतं म्हणजे अधिकारी कोणते आहेत. बेसिकली हे अधिकारी आहेत, अधिकाऱ्याला अप्रोच करतात किंवा आपले अंमलदार असतात त्यांना अप्रोच करतात. त्याच्याबाबत बेसिक माहिती देण्याचा प्रयत्न करतो.
ठिकाण गेलेलं आहे. पोलीस दादा कार्यरत झालेले आहेत. पोलीस दादा त्यांची टीम आलेली आहे. अरे अरे अरे, पकडलं पकडलं, प्रत्येकाला पकडलेलं आहे त्यांना. आणि त्यांना आता मुलगी सुरक्षित फील करत आहे. तिला आनंद वाटला की हो, आपल्याला पोलीस दादांची मदत मिळालेली आहे. तर आपण वन वन टू या नंबरवर फोन करायचा, पोलीस दादा तुम्हाला.
ये इनकम टैक्स रिफंड का बहुत बड़ा फ्रॉड चल रहा है।